आपण पाहत आहात महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज. शिवसेना महिला आघाडी नेत्या प्रीती ताई बंड यांच्या नेतृत्वात शेकडो महिलांची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक. शहरातील प्रभाग क्रमांक सतरा गडगळेश्वर अंतर्गत येणाऱ्या अंबा विहार, वल्लभ नगर, पुरुषोत्तम नगर परिसरात भीषण पाणी टंचाईचा नागरिकांना आणि महिलांना सामना करावा लागत आहे. या गंभीर बाबीची तक्रार परिसरातील महिलांनी शिवसेना युवासेना महानगरप्रमुख राहुल माटोडे यांच्याकडे केली असता आज अंबा विहार, पुरुषोत्तम नगर, वल्लभनगर परिसरातील शेकडो महिलांनी शिवसेना महिला जिल्हाप्रमुख प्रीती ताई बंड यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर धडक देऊन पाणी टंचाई संदर्भात तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. आठ दिवसाचा वेळ देऊन जर तात्काळ उपाययोजना केली नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. महाराष्ट्र सेवन टीव्ही न्यूज मुख्य संपादक जयकुमार बुटे.
जयकुमार बुटे. आज आपण मनपा ज्या महानगरपालिकेचं जे आपलं एम जी पीचं ऑफिस जे आहे अमरावतीमधलं, त्या ठिकाणी वल्लभनगर, महालक्ष्मी नगर आणि अंबाविहार या ठिकाणी आणि पुरुषोत्तम नगर या ठिकाणची महिला आज एम जी पीच्या ऑफिसवर मोर्चा घेऊन या ठिकाणी प्रीतीताई बंड यांच्या नेतृत्वामध्ये आल्या. तरी आपण प्रीतीताई बंड यांच्या तर्फे दोन शब्द ऐकून घेऊया. आपण या ठिकाणी कशाकरता आले?
या सर्व महिला अगदी मला असं वाटतं सकाळी नऊ वाजता त्या घ- घराच्या बाहेर पडतात. सगळ्या काम करणाऱ्या महिला आहेत, रोजच्या काम करणाऱ्या महिला आहेत. यांना सकाळी नऊ वाजता घराच्या बाहेर पडावंच लागतं आणि यांचा नळ येतो साडेदहा. बरं ठीक आहे, दहा साडेदहाला येतो, दोन तास थांबतो, पण पाण्याची धार तुम्ही सांगा पाण्याची धार काय असते?
पाण्याची धारच नाही.
त्यांना अगदी अर्धा तास लागतो एक बकेट भरायला.
धारच खूप कमी राहते.
काम करणाऱ्या महिला काम करतील, पाणी भरतील की काय करतील?
दोन तास नळ राहते, पाणी होत नाही.
आणि एव इतक्या लवकर जातो जेव्हा की त्यांचं टायमिंग होतं संध्याकाळचं.
आणि नळ एवढा लवकर जातो की विचारू नका. दोन तास.
बरोबर आहे, काम करणारी महिला जेव्हा सकाळी नऊ वाजता बाहेर पडते ती सगळ्या घरातले कामं आटपून पाणी भरून निघते. जर नळच दहा वाजता येत असतील तर त्या काय करतील? त्यांचा तो मुख्य प्रश्न होता.
साडे दहाला येते नळ, कधी साडे
नऊ वाजता कामावर
मुख्य प्रश्न
दहाला येते, दहा साडे
जावं लागतं.
हा होता की टायमिंग बदललं, जे संध्याकाळचं टायमिंग होतं ते
दहाला येते.
हा प्रॉब्लेम किती दिवसापासून आहे तुम्हाला?
सगळीकडे दोन महिने झाले. आणि पहिले तर काय किडे यायचे, बारीक बारीक अ, अळ्या यायच्या यांच्या पाण्यामधून,
जोपासून टायमिंग टायमिंग चेंज झाले त्यापासून प्रॉब्लेम आहे.
पाणी
गढूळ पाणी पूर्ण यायचं. आता कुठे पाणी यायला लागलं, पण पाणी नावानीच येतं फक्त.
आता टायमिंग चेंज केला.
नळ सुरू केल्याबरोबर त्याची धार
आता उन्हाळ्यात तर खूपच धार बारीक करून दिली.
फक्त मनालाच होते की दोन तास नळ आहे.
अगदी सोड. विचार करा ना, अर्धा तास लागतो एक बकेट भरायला आणि दोन तास तुम्ही नळ सोडता. काय करणार आहे त्या महिला?
आम्ही स्वयंपाक सुद्धा थांबून ठेवतो, प- आधी पाणी भरतो.
स्वयंपाकासाठी पाणी लागतं आणि उन्हाळा म्हटलं की प्रत्येकाकडे कूलर लागणार आहे, कूलरला पाणी लागणार आहे. आणि शिवाय त्यांचं बिल जेच्या तेच आहे, पाण्याचं जे बिल येतं तेच येतं, पण पाणी नावाने मिळत नाही.
बिल भरपूर, पाण्याचे बिल भरपूर, लाईट बिल भरपूर.
पहिले तर गढूळ पाणी यायचं, त्याच्यानंतर टायमिंग बदललं, त्याच्यानंतर त्या पाण्याची धार नाहीये आणि उन्हाळ्यात मग या महिलांनी, काम करणाऱ्या महिलांनी करावं तरी काय? म्हणून आज आम्ही आज सगळ्याजणी निवेदन द्यायला आलो की यांचा हा जो मुद्दा आहे तो
आम्ही कामावर जायचं काम पाहायचं का पाणी पाहायचं?
आम्ही जॉब करावं का पाणी भरावं का जॉब बंद
कुठेतरी सॉल्व्ह करा.
तुम्ही जे निवेदन दिलं त्यांच्यावर त्यांचं काय म्हणणं?
करावं?
त्यांचं म्हणणं आहे आम्ही आठ दिवसात आम्हा तुमचं काम करू नका, आम्ही बघू आठ दिवसात होते की नाही, नाहीतर आम्ही पुन्हा आहेच इथे.
त्यांनी आम्हाला आठ दिवस दिले.
धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिबद्दल.
याच्यापेक्षा जास्त.
आपण बघितलं की या महिलांचा.